मनसेचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. भाजपच्या उमेदवाराविरोधात मनसेचा उमेदवार जाहीर. लोकसभेसाठी बिनशर्त पाठिंबा, मात्र पदवीधरसाठी भाजप आणि मनसे आमने सामने. येत्या सव्वीस जूनला विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या चार जागांसाठी मतदान होणार आहे, तर एक जूनला निकाल. मात्र महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे अध्यक्ष Raj Thackeray आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभा केलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातून Abhijit Panse यांना अधिकृत उमेदवारी मनसेने जाहीर केली आहे. आता ही जागा आहे भाजपची, यामुळे निवडणुकीत मनसे विरुद्ध भाजप अशी लढत होणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे असंही बोललं जात आहे की डावखरेंचा पत्ता कट करत मनसेला सीट देण्यात आली आहे. विधान परिषदेत मुंबई पदवीधर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे शिवसेना ठाकरे गटाचे विलास पोतनीस, कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपचे निरंजन डावखरे, तर मुंबई शिक्षकचे कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे किशोर दराडे यांचं सदस्यत्व सात जुलैला संपत आहे. ठाकरेंनी मुंबई पदवीधर मतदारसंघामधून अनिल परब यांना संधी दिली आहे, तर मुंबई शिक्षक पदवीधर मतदारसंघातून ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र मनसेने एंट्री केल्याने विधान परिषदेच्या निवडणुकीची चुरस वाढली आहे. तर दुसरीकडे डावखरेंचं तिकीट कापल्याची चर्चा रंगू लागली आहे. अशातच जर भाजपने ही सीट मनसेला अधिकृतपणे दिली असेल किंवा महायुतीमध्ये ही जागा मनसेसाठी सोडली असेल तर दुसरीकडे डावखरेंचं तिकीट कापल्याची चर्चा रंगू लागली आहे. यामुळे मनसेने डाव साधलाय असंही बोललं जातंय. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी लॉग इन करा my mahanagar डॉट कॉमला.